ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरात पंचवीस जुलै रोजी निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीचा आढावा घेण्यासाठी भिवंडी लोकसभेचे खासदार बाळा म्हात्रे बदलापुरात आले होते. उल्हास नदीने धोक्याची पातळी ओलांडल्यानंतर बदलापूर शहरातील सखल भागात पूरपरिस्थिती निर्माण होऊन जनजीवन विस्कळीत झालं होतं. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल झाले. याच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी भिवंडी लोकसभेचे नवनियुक्त खासदार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी पूरग्रस्त भागाचा दौरा केला. यावेळी बदलापुरातील सोनवली, भारत कॉलेज, वालिवली, मांजर्ली, रमेशवाडीसह इतर भागाचा आढावा घेतला. तर यावेळी बोलताना अनेक नागरिकांनी उल्हास नदीच्या रेड लाईट ब्लू लाईनचा प्रश्न उपस्थित केला. यावेळी खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत हा विषय नक्कीच मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणार असं आश्वासन दिलं. तर उल्हास नदीला बदलापुरात कुठेही संरक्षण भिंत नसल्यानं खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
हे सगळ्यात पहिले तर यांच्या अडचणी माझ्या लक्षात आल्या आणि नदीकिनारी शक्यतो अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतात. दुसरी गोष्ट, एक तर नदीचं पात्र आहे, हे प्रत्येक वर्षी गाळ काढायला पाहिजे, पण तो गाळ गेले कित्येक वर्ष काढलाच नसेल तर त्याच्यामुळे तो सतत गाळ साचून नदीची एकदा उंची वाढली का मग अशा प्रकारचे प्रॉब्लेम होतात. दुसरी गोष्ट अशी आहे, नदी असेल, खाडी असेल तर जनरली त्याच्या बाजूला संरक्षक भिंतही असावी. पण बदलापुरात मला कुठेही अशा प्रकारची संरक्षक भिंत दिसत नाही आणि संरक्षक भिंतीसाठी एम एम आर डी सुद्धा पैसे देतो, हे काय देत नाही अशातला भाग नाही, तर तीही गोष्ट शक्य आहे. आणि बघा, जेव्हा नैसर्गिक आपत्ती प्रत्येक वर्षी येतो, हे वीस वर्षापूर्वीचं काम आहे. वीस वर्षापूर्वी नदीची खोली खूप खाली असेल आणि ते वीस वर्षाचा गाळ पकडला तर ती प्रश्नच येत नाही. अशा प्रकारचे प्रॉब्लेम होत असतील, परंतु हे शासनाच्या लक्षात आणायला लागेल आणि हेही लक्षात ठेवा, शासन आपल्यासाठी आहे. आपण म्हणजे शासन आहोत, आपण शासन बनवतो, आपण हे सरकार अस्तित्वात आणतो, त्याच्यामुळं आपल्या सुविधासाठीच ह्या सगळ्या यंत्रणा आहेत. फक्त याच्यात जी काय जे काय प्रयत्न कमी पडले असतील ते प्रयत्न मी नक्की करेन. मला वाटत नाही की काही अशक्य गोष्ट आहे, शक्य गोष्ट आहे. म्हणून मी त्यांना देखील विनंती केली की तुम्ही सी ओ साहेबांना देखील पत्र द्या, मला देखील पत्र द्या.
<clears throat> यू डी डिपार्टमेंटचे सी ओ साहेब बोलतील, मी सुद्धा बोलेन नक्की काय अडचण आहे. भले ठीक आहे, ज्या काय लाईन असेल तो भाग एक वेगळा आहे. आणि येताना मी रस्ता देखील पाहिला, खूप अरुंद रस्ता आहे, पण दुसरी गाडी तिकडनं पास होऊ शकत नाही. <clears throat> तर आजूबाजूचे जे जमीन मालक असतील त्यांनाही आपण विनंती करू रस्त्यासाठी. आणि एक प्रस्तावित इकडं नगरपालिका देखील आहे आणि एम एम आर डी देखील आहे. तर नगरपालिका किंवा एम एम आर डी याच्या माध्यमातून तो रस्ता रुंदीकरण कशा प्रकारे करता येईल, कारण एकदा रस्ता रुंदीकरण झाला तर हे होते. आणि तुम्ही बघतात तर असं ही ब्लू लाईन रेड लाईन हे हा मुंबईला ठाण्याला प्रकार आहे का? नाही प्रकार आहे. मग तो बदलापूर काय हे तर स्पेशल आहे का एवढं? असं काय नाही. हे सगळे प्रकार शिथिल होतात. फक्त एवढंच आहे, आपण सगळे मिळून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य, बघा मी एकटा देखील करू शकत नाही, शिवसाहेब देखील एकटे करू शकत नाही, आपण सगळे एकत्र झालो तर ह्या गोष्टी आपण करू शकतो. तुम्ही सगळे सोबत राहा, मी तुम्हाला शब्द देतो का ही गोष्ट होऊन जाईल.
सर, हा एक विषय झाला. इतरही अनेक परिसरांमध्ये आज भेट दिलेली आहे तुम्ही, कशा पद्धतीने तुमचं सहकार्य केलं जाणार आहे?
बघा, शासनाचा खरं म्हटलं तर हलगर्जीपणा बघितला ना तर खूप वाईट पण वाटतो. शहापुरात सात जुलैला पूर आला होता, तर ज्यांचं ज्यांचं पुरात नुकसान झालं तहसीलदार मॅडमनी सगळ्यांचं हे केलं, परंतु आत्तापर्यंत वीस तेवीस चोवीस दिवसात त्यांना आजही मदत मिळाली नाही. तहसीलदार मॅडम कलेक्टरकडे सांगतात, कलेक्टरांना फोन केला, ते बोलतात ते शासनाच्या अंडरमध्ये येतो, तिकडनं येतो. आता मी देखील आठ दिवस अधिवेशनात होतो. ठीक आहे, आता या अधिवेशनाचं मी सध्या कॉन्टॅक्टमध्ये सगळ्यांशी आहे, तर त्याच्यामुळे उद्या सोमवारी माझ्या पी एला देखील मंत्रालयात जायला सांगितलेलं आहे की नक्की काय अडचण आहे.
सर, शहरात
अजूनपर्यंत वीस वीस बावीस बावीस दिवस झाले जर मदत पोचत नाही तर लोकांनी कशा, आणि जे काही लोकं राहतात हे सगळे मी शहापुरात तर स्वतः बघितले, सगळे मध्यमवर्गीय लोक आहेत आणि त्यांच्यासाठी पन्नास हजार लाख रुपये खर्च खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याहीपेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. भले शासन तुटपुंजी मदत करेल, पण ती तुटपुंजी मदत का नाही असू दे, शासनाची वेळेत पोचली पाहिजे, ती पोचली नाही. आणि मी त्या संबंधित मी देखील स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी भेट घेणार आहे, कारण बघा हा जिल्हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि ही गोष्ट आपण त्यांच्या कानावर टाकू. आणि योगायोगाने हे डिपार्टमेंट देखील त्यांच्याकडेच आहे, म्हणजे अर्बन डेव्हलपमेंटचं डिपार्टमेंट त्यांच्याकडेच आहे ना, आपण त्यांच्याशी बोलू.
अ, सर श- सर श- सर शहरामध्ये सध्या पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात आहे. नगरोत्थानमधून दोनशे एक्केचाळीस कोटींचा जवळपास निधी मंजूर झाला होता, परंतु तो सुद्धा आता पुन्हा एकदा परत गेलेला आहे. बरीच कारणं त्यामध्ये देण्यात आलेली आहेत. पाणी सोडलं तर विजेची सुद्धा समस्या आहे. एक खासदार म्हणून तुमच्याकडून आता अपेक्षा आहेत सगळ्यांना. काही एक महिन्यांपूर्वी तुम्ही अ, रेल्वे स्थानकावरती भेट दिली होती, पंधरा दिवसात डेकचं काम होईल असा शब्द देण्यात आला होता, परंतु ते सुद्धा अजूनही झालेलं नाहीये. डेकला त्या ठिकाणी गळती लागली आहे. तुमचं कुठेतरी हे अधिकारी ऐक वर्ग ऐकत नाही असं वाटतं का, किंवा पुन्हा एकदा भेट देण्यात येणार आहे का काय?
नाही बघा मॅडम काय आहे, मी एकदा विनंती करतो, दुसऱ्यांदा विनंती करतो, तिसऱ्यांदा विनंती करेन, आमचं काम आहे विनंती करणं. चौथ्यांदा नाही ऐकलं ना तर त्या अधिकाऱ्यांनी त्यांची जागा दाखवून द्या.
हं.
माझं अशाच प्रकारे काम आहे, तुम्ही पाहाल देखील. आणि दुसरा विषय तुम्ही कुठला घेतला? दुसरा विषय हां, पाण्याचा.
पाण्याचा योजना. हां,
बघा, कधीही सांगतो, नगरपालिकेने ह्या सगळ्या परवानग्या देताना इथं झपाट्याने लोकसंख्या वाढत आहे. ही लोकसंख्या वाढत असताना यांना कशा प्रकारे आपण सुविधा पुरवू शकतो किंवा ज्या सुविधा काही कमी पडत आहेत तर त्या कशा प्रकारे पुरवू शकतो याचा विचार अगोदर नगरपालिकेने केला पाहिजे.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा करतं सर शहराचा.
मॅडम असू द्या ना, परमिशन कोण देतो? आज तुम्ही कोणाच्याकडे मोर्चा घेऊन जाता? नगरपालिकेवर मोर्चा घेऊन जाता ना तुम्ही.
मजीप्रावरती जातात सर.
हा नाही, ऐका ना, म्हणजे सांगतो मी तुम्हाला, शेवटी बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या पण अंडरमध्ये आहेत ना.
हम्म, हम्म. हम्म.
जर होतच नसेल तर काय करा. आता काही गोष्टी बघा, <clears throat> मला वाटतं बदलापूर असं शहर आहे की ज्याची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, तर ही वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन शासनाचं ते काम आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु जर अशा काही उपाययोजनाच केल्या नाही, आणि बघा तुम्हालाही सांगतो, वेळोवेळी आहे ना या गोष्टीसाठी तुम्ही देखील पत्रकारांनी आवाज उठवा, आवाज उठा. जो कोणी तुम्हाला नेता भेटेल, अधिकारी भेटेल, त्याला प्रश्न विचारा, त्यांना प्रश्न विचारा ना. मला एकदा विचारलं का नाही, दुसऱ्यांदा पण विचारा, तिसऱ्यांदा का मग मी काय मी दुस तुम्ही दुसऱ्यांदा जेव्हा विचाराल ना तुम्ही त्याच्या आणखी पुढं फरकेल, म्हणजे माहिती घे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून हे सगळं जे काम आहे ना, खरं म्हणजे शासनाचं काम आहे. असं आम्ही देखील हो भेट घेणार आहे.
सर, रेल्वे अधिकाऱ्यांची काय भेट घेणार आहेत का परत तुम्ही?
आता ॲक्च्युली मॅडम त्या दिवशी मी लोकसभा अध्यक्षांना पत्र देखील दिलं, या सगळ्या स हो सगळ्या समस्यांचं पत्र देखील दिलं, मुरबाड रेल्वे संदर्भात देखील पत्र दिलं.
रेल्वे सं
काही गोष्टी काय असतात, मग कपिल पाटीलला वाटतो का मी त्याच्यावर टीका करतो. ॲक्च्युली काय सांगतो, काही लोक बडबडतात, अरे एक वर्षापूर्वी मुरबाडची रेल्वे मंजूर झाली मॅडम. मंजूर झाल्यानंतर आठ महिन्यापूर्वी रेल्वेने पत्र दिलं. ते पत्र आठ महिन्यापूर्वी शासनाने आणि इथल्या जी एमने लँड ॲक्वायरचा जो विषय होता तो लँड ॲक्वायरचा टोटल बजेट जातो पंधराशे करोडवर आणि चोवीस किलोमीटरचा रेल्वे हे आणि ह्यांनी दिला होता फक्त दोनशे करोड. तर तो पत्र तिकडे गेलेला आहे कशासाठी? का तो रिवाईज पंधराशे करोडची मान्यता मिळावी लँड ॲक्वायरसाठी, बरोबर आहे. मंत्री महोदयाने साधं पत्रही दिले नाही, त्याच्याकडे बघितलं पण नाही. पस्तीस हजार करोड, अरे पस्तीस हजार करोडपेक्षा इथं पंधराशे करोड टाकायचं होतं ना, मुरबाडला रेल्वे पोचेल ना. म्हणजे काही गोष्टी हे जे बोलतात ना ह्यांना कल्पना नाही अजून की सत्य परिस्थिती काय आहे. तुम्ही स्वतः मंत्री महोदय होते, आठ महिन्यापूर्वीचं पुढच्या वेळेस तुम्हाला मी पत्राची कॉपी पण दाखवेन.
अ, सर, पूरपरिस्थितीचा आज तुम्ही अ, दौरा केलेला आहे. पूरपरिस्थितीला बदलापुरातला सगळ्यात मोठं कारण म्हणजे जे नाले अरुंद केले जात आहेत, नाल्यावर अनधिकृत बांधकाम केलं जात आहे यावर आहे. आणि या संदर्भात राष्ट्रवादीकडून मंगळवारपासून धरणे आंदोलन देखील आहे. तर या संदर्भात तुम्ही कशा प्रकारे पाठपुरावा आणि कशा प्रकारे वचक बसवणार आहात?
बघा, अनधिकृत जे बांधकाम आहे ना ते तुम्ही आमच्या लक्षात आणून द्या किंवा आमचे लोक पण देतील. शिवसाहेब समोरच आहेत, त्यांच्यावर कारवाई तर होणारच. जेही काम असेल अनधिकृत त्याच्यावर कारवाई होणार, ते कोणा कुठलंही काम असू दे.
बदलापूरकरांना मदत व्हावी अशी अपेक्षा आहे.
सर,
हो हो ते तर प्रश्नच येत नाही.
हे पुरासाठी पुराचं जे नुकसान झालं असेल
ते जे नुकसान आहे तुम्हाला बोललो ना, शासन खूप डिले करत आहे. ॲक्च्युली एवढ्या दिवसात नाही. आज नुकसान झाल्यानंतर तुम्ही आठवड्याभरात आठ दहा दिवसात हां पंचनामा करतात लगेच.
लगेच पंचनामा होणं गरजेचं होतं.
तर तुम्ही सांगा ना, सात तारखेची सात जुलैचा विषय आठ जुलैला पंचनामा केला, हां अजूनही मदत पोहोचली नाही.
नाही पण मदत सर अजून झालेलं नाही इथे.
तर हे जे आहे ना हे चुकीचं आहे. ठीक आहे, मी त्याच्याबद्दल सतत पाठपुरावा करीत आहे, माहिती देखील घेत आहे. तिथे शक्यतो मी देखील सगळ्यांना मदत केली माझ्या परीने, आणि इथं देखील मी बघतो, परिस्थिती पुन्हा समजून घेतो आणि लवकरात लवकर मदत होईल अशा प्रकारचं.
सर, एक विजेचा प्रश्न राहिला, त्याच्यावर उत्तर नाही. विजेचा सुद्धा प्रश्न राहिला.
हां, आता मॅडम हे सगळं बघा, मी मला वाटतं मी मी दुसरी वेळ बदलापुरात आलो आहे, मला ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊ द्या.
थोडं समजून घेऊ द्या.
कारण मी तुम्हाला पहिलेही बोललो आहे, कमी दर पंधरा वीस दिवसात शहरात असेल. फक्त काय झालं आहे, आता अधिवेशन चालू आहे, आता बारा ऑगस्टपर्यंत अधिवेशन आहे, त्याच्यामुळे मग त्याच्यानंतर पुन्हा मिळेल.
सर, वांगणीवासियांची पण मागणी आहे की वांगणीला देखील तुमचा एक दौरा व्हावा, कारण त्या ठिकाणी विजेची समस्या बदलापूरपेक्षाही कठीण आहे. तर त्या ठिकाणी
नाही नाही, आता आता दौरा करताना ॲक्च्युअल मी दौरा नाही करणार. आता माझं हे आटोपलं ना अधिवेशन, का मी इथे एक जनता दरबार भरवणार, जेणेकरून काय होईल, सगळ्या संबंधित डिपार्टमेंटचे लोक तिथं असतील आणि मग ते लोकांसमोरच उत्तर देतील.
सर, आणखी एक महत्त्वाचा
आणि मग त्याच्यात काय पाठपुरावा करत गेलो ना, ते सगळे प्रश्न सुटण्यासारखे आहेत.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न, वांगणी पाषाणे एक पूल झालेला आहे, उद्घाटन सुद्धा त्याचं झालेलं नाहीये आणि उद्घाटना अगोदरच तो पूल खचलेला आहे, तर कशा पद्धतीने तुमच्या माध्यमातून पाठपुरावा करण्यात येणार आहे?
नाही, मी आता पहिले माझ्या माणसाला उद्या पाठवेन, कारण पहिले मलाही देखील बघायला लागेल का आता तुम्ही सांगता तेव्हा मला
शहर
सर,
समजेल.
अध्यक्षांच्या माध्यमातून हे पण केलं.
दुरुस्तीचं काम सुरू झालंय तिकडे आता दुरुस्तीचं.
ठीक आहे.
नीचे उचल.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.